नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, ज्याप्रमाणे एखादी नवीन विहीर आपल्याला खोदण्यास सुरुवात केली आपण, तर त्या विहिरीला खोदण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल, किती परिश्रम लागेल, किती अवधी लागेल हे माहीत नसतं किंवा त्या विहिरीला खोदल्यानंतर किती वेळेनंतर आपल्याला पाणी मिळेल हे आपल्याला कळत नसतं. त्याचप्रकारे आपण एखादे काम किंवा एखादा उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवून जे कामाला सुरुवात केली तर त्या कामाला पूर्तता केव्हा होईल, त्यासाठी आपल्याला किती परिश्रम घ्यावे लागेल, किती वेळ लागेल व किती कष्ट करावे लागेल हे आपल्याला माहीत नसतं. जेव्हा आपण ते काम सुरुवात करतो त्याच्यानंतरच आपल्याला माहीत पडत असतं. ज्याप्रमाणे विहिरीला काही विहिरींना पाणी लवकर लागत असतं आणि काही विहिरींना पाणी उशिरा लागत असतं, त्याप्रमाणे कुणाचे ध्येय हे लवकर साध्य होते किंवा कुणाचे काम लवकर होत असते तर कुणाचे वेळ लागते, परंतु काम हे पूर्ण होतेच. म्हणून आपले ध्येय गाठण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा, तुमचे काम अवश्य पूर्ण होते.